गडहिंग्लज शिवसेना उबाठा गटाचे उपशहर प्रमुख काशीनाथ गडकरी यांचा राजीनामा. गडहिंग्लज शिवसेना उबाठा गटाचे उपशहर प्रमुख काशीनाथ गडकरी यांनी आपल्या पदाचा राजीनामा जिल्हा प्रमुख विजय देवणे व विद्यमान जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे व तालुका प्रमुख दिलीप माने यांच्याकडे दिला आहे.
गेली 10 वर्ष शिवसेना गडहिंग्लज उपशहर प्रमुख पदावर कार्यरत होते. त्यांनी 10 वर्षामध्ये बांधकाम कामगार, संजय गांधी, श्रावण बाळ, रेशन कार्ड अशी अनेक कामे सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं आहे. त्यांनी शिवसेना पक्ष वाढवण्याचा प्रयत्न केला. शहरातील 250 महिलांना घर नाही, त्याबाबत शासनाच्या माध्यमातून घरकुल मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. तरी पण त्यांनी आपल्या वैयक्तिक घरगुती अडचणीमुळे व अन्य काही महत्त्वाच्या घडामोडीमुळे अडचण येत आहे, म्हणून काशीनाथ गडकरी यांनी गडहिंग्लज उपशहर प्रमुख पदाचा राजीनामा दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.